आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. अश्लील बोलणाऱ्या युट्यूबरच्या अडचणी आता वाढणार आहेत. रणवीर अलाहाबादी, समय रैना दोघांना चौकशीसाठी बोलावण्यात येणार आहे. इंडियाज गॉट लेटेंटमध्ये अश्लील बोलणं भोवणार आहे. इंडियाज गॉट लेटेंट या कार्यक्रमामधील रणवीर अलाहाबादिया तसेच तिथल्या आयोजकांवरती आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अश्लील बोलणाऱ्या युट्यूबरच्या अडचणी वाढणार आहेत. रणवीर अलाहाबादी तसेच समय रैना या दोघांना चौकशीसाठी बोलावण्यात येणार आहे. इंडियाज गॉट लेटेंटमध्ये अश्लील बोलणं भोवणार आहे. या संदर्भातली माफी देखील रणवीरने मागितली होती, मात्र तरी देखील आता यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. रणवीर अलाहाबादी तसेच समय रैना दोघांना चौकशीसाठी बोलावण्यात येणार आहे. इंडियाज गॉट लेटेंटमध्ये अश्लील वक्तव्य यांच्याकडून करण्यात आलं होतं आणि त्यानंतर समाज माध्यमातून प्रतिक्रिया देखील व्यक्त झाल्या होत्या. यावर रणवीरने माफी देखील मागितली होती, मात्र तरी सुद्धा अशा पद्धतीने वक्तव्य करणं रणवीर अलाहाबादी तसेच समय रैनाला भोवणार आहे. त्यांना चौकशीसाठी बोलावण्यात येणार आहे. इंडियाज गॉट लेटेंटमध्ये या शोमध्ये त्यांनी अश्लील वक्तव्य केलं होतं आणि या बेताल वक्तव्यामुळे रणवीर तसेच समय या दोघांना चौकशीसाठी बोलावण्यात येणार आहे. अलाहाबादी यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस चौकशीसाठी अलाहाबादियाच्या वर्सोव्यामधील घरी पोहोचले आहेत. तर बेताल वक्तव्य अलाहाबादियाला भोवलंय. या वक्तव्यासंदर्भातली माफी अलाहाबादियाने मागितली होती, मात्र तरी देखील आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि चौकशीसाठी पोलीस त्याच्या वर्सोव्यामधल्या घरी पोहोचलेले आहेत. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चेतन, कालपासून परवा दिवशीपासून हा खरं तर मॅटर सुरू आहे आणि या संदर्भातली माफी देखील याच्याकडनं मागण्यात आली होती रणवीरकडनं, पण तरी सुद्धा आज पोलीस त्याच्या घरी चौकशीसाठी पोहोचले असल्याचं समजतंय. काय अधिकचा तपशील आहे?
जान्हवी, आपण पाहिलं तर हे सर्व प्रकरण जे आहे ते बेताल वक्तव्यापासून सुरू झालं होतं आणि त्यानंतर काल आपण जर पाहिलं तर रणवीर अलाहाबादिया यांनी या संपूर्ण प्रकरणानंतर माफी देखील मागितली होती. मात्र देशातील अनेक भागांमध्ये त्याच्या विरुद्ध गुन्हे जे आहेत ते दाखल करण्यात आलेले होते आणि मुंबई पोलिसांकडे देखील ह्युमन राईट कमिशनकडून एक पत्र जे आहे ते मुंबई पोलीस असेल किंवा IT department असेल, जे इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्ट मिनिस्ट्री आहे दिल्लीची, यांना देखील पत्र देण्यात आलं होतं. आणि त्यानंतर आपण पाहिलं तर काल खरं तर लेटंटचं जे स्टुडिओ आहे खारमध्ये, त्या स्टुडिओवर एकंदरीत मुंबई पोलिसांचं एक पथक, खार पोलिसांचं एक पथक गेलं होतं. या पथकाने खरं तर त्या पूर्ण स्टुडिओची देखील पाहणी केली होती. आत्ता देखील आपण पाहिलं तर वर्सोवा पोलिसांचं एक पथक जे आहे ते रणवीर अलाहाबादिया याच्या घरी आल्याचं आपण पाहिलेलं आहे. मी आता सध्या याच ठिकाणी उपस्थित आहे. वर्सोव्यातील हे बेव्ह्यू अपार्टमेंट आहे. याच ठिकाणी खरं तर रणवीर अलाहाबादिया जो आहे तो राहत असल्याची माहिती मिळते आहे आणि अगदीच काही मिनिटांपूर्वी वर्सोवा पोलिसांचे एक बीट मार्शलची गाडी जी आहे, या दोन पोलीस कर्मचारी जे आहेत ते हातात काही कागदपत्र घेऊन दाखल झाले होते आणि खरं तर त्यांनी आतमध्ये जात चौकशी केली आहे का या संदर्भातली अधिकृत माहिती जी आहे ती अद्याप समोर आलेली नाही आहे. मात्र आपण पोलिसांशी देखील बातचीत करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि पोलिसांनी खरं तर यावेळी असं म्हटलेलं आहे की हे सर्व प्रकरण अतिशय गंभीर आहे आणि यावर आता मुंबई पोलिसांची करडी नजर आहे. हे ठिकाण जे आहे हे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हे दोन्ही पोलीस कर्मचारी या ठिकाणी आल्याची माहिती जी आहे ती त्यांच्याशी बोलताना दिलेली आहे. जान्हवी.
जी चेतन, मात्र या संदर्भात समाज माध्यमातून कशा पद्धतीने प्रतिक्रिया येत आहेत?
जान्हवी, आपण जर पाहिलं तर सोशल मीडियावर खरं तर ट्विटर असेल, फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, अशा विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर खरं तर जे चाहते आहेत, जे प्रेक्षक आहेत यांनी खरं तर नाराजी जी आहे ती व्यक्त केली होती आणि अशा पद्धतीचं स्टेटमेंट रणवीरकडून येणं अपेक्षित नव्हतं अशी देखील भूमिका जी आहे ती अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर नागरिकांकडून असेल किंवा फॅन्सकडून असेल ती उपस्थित करण्यात आली होती.
जी
मात्र अजून देखील आपण जर पाहिलं तर सोशल मीडियावर या संदर्भात एक आक्रोश जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि रणवीरने जरी माफी मागितली असेल तरी देखील त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी भूमिका जी आहे ती सध्या सोशल मीडियावर जोर धरते.
जी जी जी
जान्हवी.
जी अगदीच धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.